मुलींचं वॉशरूम 6 नंतर बंद. मग मी म्हणायचे की आम्ही एक एक दीड दीड तासाचा प्रवास करून कॉलेजला येणाऱ्या पोरी, आम्ही कॉलेजला जर मला लायब्ररीत थांबायचं दुपारपर्यंत, तो कुठे जायचं वॉशरूमला? मासिक पाळी असेल तर पोरींनी अचानक पिरियड्स आले तर जायचं कुठे? मला आठवते आम्हाला असं FC रोडला शोधत फिरावं लागायचं कुठे जाता येईल का. आम्ही गेलो 2-3 मुली, प्राचार्यांना सांगितलं सर असं असं आहे, तुम्ही संध्याकाळचं वॉशरूम सुरू ठेवा, रविवारी पण वॉशरूम सुरू ठेवा, मुलांचं तर सुरू असतं. तर आम्हाला सांगितलं नाही ते शक्य नाही, हा सुरक्षेचा मुद्दा आहे वगैरे वगैरे वगैरे. आता काहीतरी तर करावं लागेल. मग आम्ही 450 मुलींकडून पत्र लिहून घेतलं, असा गठ्ठाच्या गठ्ठा, की ह्या 450 पोरी म्हणतायत की आम्हाला वॉशरूम ओपन हवंय. आमच्या कॉलेजने <laughs> त्याच्यावर असं आम्हाला सुनावलं नंतर की तुम्ही कॉलेजची इज्जत घालवली. म्हटलं जेव्हा पोरींना वॉशरूमसाठी असं FC रोडला फिरावं लागतं शोधत, लघवी कुठे करायची हे शोधत फिरावं लागतं, तेव्हा कॉलेजची इज्जत नाही जात.
इज्जत नाही जात.
आणि अशा गोष्टीसाठी कॉलेजची इज्जत जाते का? आणि मग परत आम्ही ते लावून धरलं प्रकरण. आणि दुसऱ्या वर्षी त्यांनी मग ओपन टॉयलेट्स आता आहेत फर्ग्युसनला, ओपन टॉयलेट जे ओपन असतात.
आता आहे. हो.